बंदच्या दिवशी गडबड झाली आणि ती ही संध्याकाळची झालेली आहे. म्हणजे पूर्णपणे बंद यशस्वी झाला आणि यशस्वी झाल्यानंतर त्याच्यामध्ये असणारं घडलेलं आहे. माझं पोलिसांना पोलिसांना माझी विनंती राहणार आहे की संध्याकाळी ज्यांनी केलेलं आहे ते कोण आहे ते पहिल्यांदा त्यांनी शोधून काढा. दंगल व्हायची असते अशा पद्धतीने ती ती सकाळ दुपारची होते, संध्याकाळी ज्यावेळेस होते त्यावेळेस ती घडवलेली असते असं मी त्या ठिकाणी मानतो.
कुठला राजकीय पक्ष आहे का याच्यामध्ये?
पोलिसांनी शोधून काढावं ना,
सर, एक सध्या जे नवाब मलिक आणि आर्यन खान आणि अ, भाजप, अ, देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे आरोप प्रत्यारोप चालू आहेत, याचं नेमकं अ, अ, दुसरं नेमकं कारण, याच्या मागचं पडद्यामागचं कारण नेमकं काय असू शकतं?
ते मला पडद्यामागचं कारण माहीत नाही आहे, पण जे काही नवाब मलिकने असणारे जे आरोप केले देवेंद्र फडणवीस यांच्यावरती की त्यांनी सत्तेमध्ये असताना गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सत्तेवरती बसवलं, त्यांच्या जवळ केलं, हे खरं आहे की खोटं आहे याच्याबद्दल त्यांनी असताना आपलं स्टेटमेंट दिलं पाहिजे असं मी म्हणेन. त्यांनी इतर कोणावरती सोडता कामा नये, नाहीतर पब्लिकमध्ये इमेज हीच होईल की त्यांच्याकडे खुलासा देण्यासारखं काही नाही आहे.
कंगना राणावत यांनी जे वक्तव्य केलं आहे किंवा पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन, दोन हजार चौदा पासून मला खरं स्वातंत्र्य मिळालं, ते भीक होतं आणि पद्मश्री पुरस्कार मिळाला.
असे लल्लू पल्लूंवरती मी कधी बोलत नसतो. Thank you.